Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आषाढी एकादशी निमित्तानं महाराष्ट्रामधील विविध जिल्हे आणि तालुक्यांमधनं पांडुरंग भक्तांच्या पंढरपूरकडे वाऱ्या सुरू झाल्यात. तीस जून रोजी संध्याकाळी त्र्यंबकेश्वर इथून पंढरीकडे जाणाऱ्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे राहुरी शहरामधील पाण्याची टाकी परिसरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहानं स्वागत करण्यात आलं. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्तानं नाशिक जिल्ह्यामधील त्र्यंबकेश्वर इथून संत निवृत्तीनाथ महाराज यांची पायी दिंडी निघाली आहे. तीस जून रोजी संध्याकाळी सहाच्या दरम्यान राहुरी शहरामधील पाण्याची टाकी परिसरामध्ये दिंडीचं आगमन झालं. यावेळी राहुरी शहरवासियांच्या वतीनं पायी दिंडी आणि संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे भव्य असं स्वागत करण्यात आलं. पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी अवघं राहुरी शहर सज्ज झालं होतं. ठिकठिकाणी भाविकांसाठी वेगवेगळ्या व्यवस्था करण्यात आल्या आहेत. स्थानिक प्रशासनासह विविध संस्था संघटनांच्या वतीनं देखील वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता, निवासासाठी सोय करण्यात आली आहे. गेल्या वर्षी निर्मल वारी अभियान राहुरीमध्ये राबवण्यात आलं होतं. वारकऱ्यांसाठी तात्पुरते शौचालयाची व्यवस्था, स्वच्छता, पर्यावरणपूरक व्यवस्था आदींसाठी यासाठी दोनशेहून अधिक स्वयंसेवकांच्या माध्यमामधून यावर्षीही निर्मल वारी अभियान राहुरी इथे संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याच्या अंतर्गत सज्ज होतं. शहरामधील भागीरथीबाई तनपुरे कन्या विद्यालय, गाडगे महाराज आश्रमशाळा, केशर मंगल कार्यालय, शाहू मंगल कार्यालय, बालाजी मंगल कार्यालय आदी ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये पाचशेहून अधिक तात्पुरत्या शौचालयांची व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी तीनशेहून अधिक सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि स्वयंसेवकांनी काम पाहिले. पालखी सोहळा व्यवस्थित मार्गी लावण्यासाठी स्थानिक प्रशासनासह नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्याकडनं चोख व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी दिंडीचे राहुरी शहरामधनं डोंगरगण नगर मार्गे पंढरीकडे प्रस्थान झालंय. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये राहुरी शहरात अगदी भक्तिमय वातावरण तयार झालं होतं.
सर्वप्रथम मी राहुरी शहरामध्ये संत श्रेष्ठ श्री निवृत्ती महाराज पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर देवस्थान नाशिक यांचं राहुरी शहरामध्ये सर्व राहुरी शहरातील नागरिकांच्या वतीने स्वागत करतो. तसेच राहुरी नगर परिषद प्रशासन व सर्व तालुका प्रशासनामार्फत या दिंडी सोहळ्याचं स्वागत करतो. आणि थोडक्यात या निमित्ताने सांगू इच्छितो की राहुरी नगर परिषद प्रशासन तसेच पंचायत समिती, महसूल प्रशासन या सर्वांच्या वतीने राहुरी शहरामध्ये या दिंडी सोहळ्यासाठी आपण एकूण सहा ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये केशर रंग मंगल कार्यालय आहे, शाहू मंगल कार्यालय आहे, तसेच श्री बालाजी मंदिर आहे, संत श्री गाडगेबाबा आश्रमशाळा आहे, तसेच नगर परिषदचं योगा भवन आहे, अग्निशमन केंद्र आहे. या सर्व ठिकाणी वारकरी बंधूंची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच यावर्षी शासनामार्फत जिल्हा परिषद नाशिक यांच्या वतीने टॉयलेटची जी व्यवस्था आहे तर त्याचाही पुरवठा राहुरी शहरामध्ये केलेला आहे. एकूण दोनशे पन्नास टॉयलेट या दिंडीतील वारकरी बंधूंसाठी सेवेसाठी सहा एकूण सहा ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. तरी मी सर्व वारकरी बंधूंना या निमित्ताने नम्र विनंती करतो की आपण या सर्व टॉयलेटचा लाभ घ्यावा व कुठेही जास्त प्रमाणात घाण वगैरे बाहेर होणार नाही याची दक्षता घ्यावी व सर्व प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. आणि यासाठी राहुरी शहरामध्ये निर्मल वारी जे अभियान आहे तर त्यांचे स्वयंसेवकही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सेवेसाठी हजर आहेत. तर ते पण नक्कीच आपणा सर्वांना या दिंडी सोहळ्यानिमित्त आपली सेवा करतील, तर त्यांनाही आपण सहकार्य करावे. धन्यवाद.
या निवृत्ती महाराज दिंडीसाठी पंचायत समिती राहुरीतर्फे आम्ही दर पाच किलोमीटरला प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दिंडीच्या स्वागतासाठी आम्ही मंडप वगैरे याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थेमध्ये पाच वैद्यकीय पथकं त्या ठिकाणी तैनात आहेत आणि क्रिटिकल केअरसाठी तीन खाजगी हॉस्पिटलची आपण मदत घेतोय. त्याचबरोबर वारकऱ्यांना शुद्ध पाणी पुरवठा व्हावा याच्यासाठी दर चार तासाला आम्ही पाण्याचे नमुने हे जिल्हा परिषदेला पाठवत असतो. अशा पद्धतीने पूर्ण यंत्रणा आमची यामध्ये कार्यरत आहे. वारकऱ्यांना सर्व प्रकारच्या सेवा देण्यासाठी आमची संपूर्ण यंत्रणा कार्यकटिबद्ध आहे. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.